कुठे चालली यारा? कुठे चालली तू? ओहो. Welcome back to today's vlog. आज आहे गावी जाण्याचा दिवस आणि मी ॲज युजल सुपर एक्सायटेड आहे. यारा झोपलेली आहे. खरं तर आम्हाला खूप लवकर निघायचं होतं, पण बाहेर खूप ऊन होतं म्हणून आत्ता आम्ही थोडंसं उशिरा निघतोय. पण रात्री 10पर्यंत पोचू असा अंदाज आहे. यारा झोपलेली आहे अजून, पण आता निघतो. खूप उशीर झालाय, ऑलरेडी 3 वाजले आहेत. त्या तरी आमचा मित्र, मी, यारा आणि कैलाश असे आम्ही प्रवास करणार आहोत. आजचा दिवस प्रवासात जाणार आहे, पण उद्यापासून धम्माल असणार आहे. याराचा बर्थडे आहे, सगळ्यांमध्ये सेलिब्रेट होणार आहे. So I am super duper excited. भेटूया. चला आता खाली जाऊया लवकर. कैलाश गेलाय, बॅग टाकतोय गाडीमध्ये. सो आता आम्ही निघतो. दूध राहिले ते मी श्रुतीला खाली देऊन येते. यारासाठी पाटी घेतली आहे. अजून काही खेळणी घ्यायची आहे का बघून घे एकदा.
बुक वगैरे.
हां, नाही हर्षलीकडनं तर घेऊन हवीनच, पण ठीक आहे.
चला.
चला यातलं काहीतरी घेते. बुक हे स्लेट महत्वाची, ती खेळते भरपूर. लाईट बंद केलाय, गॅसचं पण बटन बंद केलंय, सगळं स्विच ऑफ केलंय. आता आम्ही निघतो. कुठे चालली यारा? कुठे चालली तू? ओहो, चला चला आमच्यासोबत चला म्हण. मला घराला असं अजिबात बघवत नाहीये. असं वाटतंय महिनाभर बंद राहणार आहे हे घर आता. चला पण. सो फायनली 3:30ला आम्ही निघालेलो आहोत. आमच्यासोबत आहेत एक काका. काकांनी दिलंय आम्हाला छानसं गिफ्ट. यारा काकाला thank you म्हण. हा, <laughs> हाय फाय कर.
हाय फाय कर.
यू.
लागलं मला एवढ्या जोरात.
<laughs> गाडीचा वॉल गेलाय I think. Check करतायत.
काय झालं बेटा? काय झालं गाडीला? सर गाडीला
गाडीचं जरा पायाला लागला, काटा रुतला पायाला.
काय काटा रुतला? यारा यारा काटा रुतला बेटा, काटा.
गाडी
चिवताईला कसं काटा रुततो?
काटा रुतला गाडीला.
काटा रुतला ना?
ऑपरेशन चालू आहे.
आई आई ग, काटा रुतला ग,
तुम्हाला कोल्ड्रिंक हवी आहे का?
काटा रुतला ग गाडीला. सावलीत उभे राहा, सावलीत या, सावलीत या. हो कसं? <laughs>
हं?
शिकते तू टायर पंक्चर जोडणं? हो, व्हेरी गुड. ते बघ दादा किती छान जोडतोय. ते बघ, हा हा मशीन आहे त्याच्याजवळ.
घाबरली
हो,
घाबरली.
घाबरायचं नाही, घाबरायचं नाही.
चला, काटा काढून झालेला आहे गाडीचा. निघायचं का?
खरंच काय लोक त्याची बिचारी वंदे भारत करून टाकले.
चल, काय ऊन आहे बाहेर. कसं आहे? मस्त. त्या दिवशीच फ्लोट गाडीतच होत, तर बरं झालं टाइमपासला सापडलं याराला.
ते घेऊन गेलेले
अरे बापरे यारा, डोंगर माथ्यावर आहे आपण. ये है कसारा घाट की ब्युटी.
ते गाणं ऐकलं की मला बाळूचं त्या प्रवीणचंच आठवण
<laughs>
कास्टिंगला का
प्लास्टिक
नागराज कर्णा
डोंगर माथा आहे, छान आहे.
नाही, ते नाही, ते स्वतः डिरेक्ट करतो.
हा, ती सांगत.
आम्ही फूड मॉलला थांबलोय, फ्रेश होतो, चहा घेतो आणि परत निघतो. निघता निघता खूप लेट झालं आणि आता पोचायला कदाचित 11 ते 12चा अंदाज आहे रात्रीचे. सो चहा घेतो आणि निघतो. चला, पुढे लंबा पल्ला गाठायचा आहे, निघतो.
ये आम्ही पोहोचलो नानीच्या घरी. मज्जा आली. लवकर पोहोचलो, 12चा अंदाज होता, 10:30 10:45ला पोहोचलो.
ही म्हणे आले ताईन ते मेला आले.
नाही पोहोचलो पोहोचलो.
नाही डॉक्टर म्हणजे एकदम मजेत.
कस काय, बरं आहे? मजेत? नमस्कार, हॅलो हॅलो वर्षा मावशी.
हा, इकडे बघा.
ओहो बघू काय बाबा, आल्या आल्या मजा सुरू झालेली आहे.
हॅलो डॉक्टर,
हाय कर.
डॉक्टर यारा, डॉक्टर यारा.
जीभ बाहेर काढा, जीभ बाहेर काढा. आ. घरी आल्यामुळे चेहऱ्यावरचा आनंद तुम्हाला दिसतच असेल. एकदम मनसोक्त गप्पा मारलेल्या आहेत. भरलेलं वांग, ज्वारीची भाकरी खाऊन मन तृप्त झालेलं आहे. ब्लॉग इथेच एंड करते. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.